आता एक मोठी बातमी आहे नांदणीच्या महादेवी हत्तीणी संदर्भातली. मागील 500 वर्षांपासून जिनसेन मठ नांदणी यांच्याकडून हत्ती पाळण्यात आलेले आहेत. पेटा या संस्थेनं या मठाची बदनामी करण्यास सुरुवात केली आहे. nandani मठाने या हत्तीकडून भीक गोळा करण्यासाठी वापर केला जात असल्याचा गंभीर आरोप केलाय. पेटा ही संस्था अंबानींची बटीक व दलाल झाली आहे. पेटा संस्थेनं आजपर्यंत सर्व बेकायदेशीर व खोटे रिपोर्ट तयार करून अंबानींच्या वनतारा इथं हत्ती पाठवण्याचा कट रचला, अशी टीका माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे. ज्या माधुरी उर्फ महादेवी या हत्तीणीवर महाराष्ट्र व कर्नाटकातील जनतेनं जीवापाड प्रेम केलं, तिचा 33 वर्षांपासून सांभाळ केला, तिला बदनाम करण्याची सुपारी पेटा या संस्थेनं घेतली आहे. माधुरी हत्ती शारीरिक सुदृढतेसाठी दररोज 20 ते 25 किलोमीटर nandani मठाच्या परिसरातील गावात फेरफटकारा मारायची. यावेळी परिसरातील लोक श्रद्धेनं व भावनेनं माधुरीला केळी, फळं, चारा किंवा 10-20 रुपये देऊन तिचा आशीर्वाद घेत असायची. ही परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. अंबानींची बटीक व दलाल झालेल्या पेटानं अशा पद्धतीनं बदनामी थांबवावी असं राजू शेट्टी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट केली आहे. महादेवी हत्तीणीला nandani मठाकडे परत पाठवण्यासाठी गुजरातच्या वनतारा वन्यजीव काळजी व संवर्धन केंद्रानं सकारात्मक प्रतिसाद दिलाय, परंतु त्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी आवश्यक आहे. त्यासाठी राज्य सरकार व वनतारा प्रशासनाकडून प्रतिज्ञापत्र सादर करण्यात येणार आहे. त्यानंतर लवकरच महादेवीला परत आणू असं पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. बैठकीत मठाधिपती भटारक महास्वामी यांनी महादेवी हत्तीणीला परत द्यावं अशी भूमिका मांडली. यावर सर्वोच्च न्यायालयानं परवानगी दिल्यास महादेवीला पुन्हा नांदणीला पाठवण्यास तयार असल्याचं विहान कर्णी यांनी सांगितलंय. त्यानंतर महास्वामी बाहेर पडले. त्यानंतर ते नाराज असल्याबाबत तर्कवितर्क मांडले जाऊ लागले, परंतु याबाबत पालकमंत्री यांना विचारलं असता त्यांनी महास्वामी नाराज नसल्याचं सांगितलंय. जिल्ह्यातील आजरा, भुदरगड, चंदगड तालुक्यात हत्तींमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊन जीवाला धोकाही निर्माण होतो. त्यामुळे अशा हत्तींना वनतारा केंद्रात घेऊन जावं अशी मागणी करण्यात आली आहे. त्यानुसार वनतारा केंद्राचे पथक या ठिकाणी येऊन हे हत्ती घेऊन जातील असं आश्वासन देण्यात आलेलं आहे, असं पालकमंत्र्यांनी सांगितलंय.